नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. काल आपण केरळच्या संदर्भातला पहिला भाग केला, त्यात थोडी माहिती दिलेली होती आणि आज दुसऱ्या भागामध्ये केरळमधल्या या सामाजिक परिस्थिती संदर्भामध्ये काही विश्लेषण मी करणार आहे आणि चित्रपटसृष्टीला बरोबर घेण्यामध्ये भाजप आणि पंतप्रधानांचं नक्की भूमिका काय आहेत हे यातून आपल्याला थोडंसं स्पष्ट व्हायला हरकत नाही. एकतर तिथलं मनोरंजन उद्योग किंवा चित्रपटसृष्टी ही अर्थातच फक्त केरळ नव्हे तर दक्षिणेतल्या सर्व राज्यांमध्ये प्रभाव टाकणारीच राहिलेली आहे. मोहनलाल असेल, मामुट्टी असेल, दिलीप असेल, सुरेश गोपी असेल किंवा रेवती आहे, श्रीविद्या नावाच्या एक अभिनेत्री होत्या किंवा शोभना आहे, तर असे मांदियाळी ही केरळची आहे, परंतु त्यांनी तमिळ, तेलुगू या किंवा काही प्रमाणात कन्नड चित्रपटामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भूमिका केलेली आहे. त्यामुळे फक्त केरळमध्ये याचा काही फायदा भाजपला होणार आहे असं नाही, तर त्याचं पर्क्युलेशन या चार राज्यांमध्ये आणि विशेषतः दक्षिण कर्नाटक आणि तमिळनाडूमध्ये आपल्याला होताना बघायला मिळणार आहे. आता हे कसं आहे यातला एक भाग आपण लक्षात घेतला पाहिजे की केरळमधली चित्रपटसृष्टी जी आहे त्या चित्रपटसृष्टीवरती गेली 70-75 वर्ष हा ख्रिश्चन समाजाचा मोठ्या प्रमाणावरती वर्चस्व राहिलेला आहे. म्हणजे शाजीकरणसारखा आत्ताचा निर्माता दिग्दर्शक असेल किंवा दिलीपसारखा एखादा अभिनेता असेल किंवा अशी नावं खूप आहेत, पण त्यांचं मोठ्या प्रमाणावरती वर्चस्व या चित्रपटसृष्टीवर राहिलेलं आहे. केरळात तसे खरं तर तीन प्रमुख समाज घटक आहेत, एक ख्रिश्चन, दुसरा हिंदू आणि तिसरा जो आहे तो मुस्लिम या स्वरूपाचा आहे. केरळमधल्या चित्रपटसृष्टीत आणि मनोरंजन उद्योगामध्ये या तीनही वर्गांना मोठ्या प्रमाणावरती प्रतिनिधित्व आजतागायत मिळत आलेलं आहे, यात काहीच वाद नाही. पण तरीसुद्धा की त्याचं काही एक चॅनलायझेशन असं यापूर्वीच्या काळामध्ये कोणाला करता आलं नाही, ते ना काँग्रेसला करता आलं ना कम्युनिस्टांना करता आलं. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर केंद्रात कधीकधी कम्युनिस्ट आणि काँग्रेस एकत्र आले तरी राज्यात काँग्रेस आणि कम्युनिस्ट हे कायम एकमेकांच्या विरोधातच उभे राहिले आणि विशेषतः त्यांच्यातला संघर्ष म्हणजे काँग्रेसला मतदान करणारा ख्रिश्चन समाजाची संख्या मोठी आणि त्याच्या पाठोपाठ हिंदू समाजाची होती. मुस्लिमांची मतं त्यांना मिळत होती परंतु ते प्रमाण खूप कमी होतं. व्हायसे वर्सा कम्युनिस्ट पक्षाला सर्वाधिक पाठिंबा हा हिंदू समाजातून होता. त्यांचा वोटर बेस हिंदूंचा आजही बऱ्यापैकी इंटॅक्ट आहे. काही प्रमाणामध्ये मतं जी आहेत ती मुस्लिमांची मिळत होती आणि गेल्या काही वर्षामध्ये मुस्लिम लीगसारखा मदिनींचा पक्ष आहे तो मात्र एक गठ्ठा मुस्लिमांची मतं मिळवण्यात यशस्वी होतो आहे. त्यामुळे हा जो एक तिथला मतदारांचा पॅटर्न लक्षात घेतला तर भाजप नक्की काय करू पाहते हेही या निमित्ताने लक्षात येईल. आपण एक भाग लक्षात घेतला पाहिजे की जेव्हा चित्रपटसृष्टी उभी राहते भाजपच्या बरोबर किंवा पंतप्रधानांच्या बरोबर, त्यांचे फॅन फॉलोईंग फार मोठ्या प्रमाणावरती आहेत. तेव्हा जाणारा संदेश जो आहे तो हे समाज घटक एका वेगळ्या विचारधारेला फॉलो करणार आहेत आणि त्याच्याबरोबर आपण जायला हरकत नाही असं सूचन हे सगळं यामध्ये बेसिकली केलं जात आहे. मगाशी मी मागच्या भागामध्ये आपल्याला म्हटलं होतं की मोहनलाल यांच्याविषयी थोडंसं वेगळं मी बोलेन. ते वेगळं यासाठी बोलायला पाहिजे की मोहनलाल हे गेली 3-3.5 दशकं मल्याळी चित्रपटसृष्टीतला एक आघाडीचा अभिनेता म्हणून त्यांनी वर्चस्व राखलेला आहे. पण मोहनलाल हा बेसिकली राष्ट्रीय विचारांना मानणारा एक अभिनेता आहे आणि त्यानं त्याची ही विचारसरणी कधीही लपवून ठेवलेली नाही. करोना काळामध्ये विशेषतः सरकारने ज्या वेळेला काही योजना जाहीर केल्या, म्हणजे ते रेशन वाटप असेल, अन्य म्हणजे औषधं वाटप असेल, PPE किटसारखं वाटप असेल किंवा अन्य ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्याच्यासाठी निधी उभा करणं असं जेव्हा सरकारने काम सुरू केलं त्यावेळेला मोहनलालनी 100 कोटी रुपयांचा निधी हा दिलेला होता. एक आपल्याला जवळची वाटावी अशी यातली म्हणजे घटना सांगायला हरकत नाही. पुण्यामध्ये PPE kit विकत घेण्यासाठी मोहनलालनी 1 कोटी रुपये दिलेले होते. म्हणजे त्याचा रीच मला फक्त एवढाच सांगायचा आहे. पण मोहनलालचं फक्त एवढंच आहे का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला मानणारे जो काही एक वर्ग तिथे आहे तर त्या वर्गाने जनम नावाचा एक TV गेल्या 2 वर्षांपूर्वी सुरू केलेला आहे. जनम हे नाव संस्कृत आहे, म्हणजे लोक असा त्याचा अर्थ आहे. लोकांनी लोकांसाठी सुरू केलेलं चॅनेल असं आपण त्याचं स्वरूप म्हणायला हरकत नाही. त्याच्या उद्घाटनाला मोहनलाल आणि मामुटी हे दोघंही उपस्थित होते. त्या कार्यक्रमामध्ये मोहनलालनी संस्कृतमध्ये भाषण केलं आणि त्या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जे आहे ते मामुट्टीनं केलेलं आहे. म्हणजे आपण एक भाग यातला या निमित्ताने लक्षात घ्यायला हरकत नाही की आज कुणीतरी त्यांच्याबरोबर पंतप्रधानांबरोबर आलंय असं नाही, तर गेल्या काही वर्षामध्ये ही प्रक्रिया सुरूच आहे. या जनम टीव्हीवरती संस्कृत बातम्या 10 मिनिटाच्या रोज दिल्या जातात आणि त्या 10 मिनिटाच्या बातम्या हे शाळेतले विद्यार्थी वाचतात आणि ते वाचणाऱ्यांमध्ये मुस्लिम मुलांची संख्यासुद्धा लक्षणीय आहे. एवढं आपण लक्षात घेतलं तरी केरळातला काही सामाजिक बदल हा या निमित्ताने लक्षात यायला हरकत नाही. पण हे एवढ्यापुरतंच आहे का? आपण आज जेव्हा शूट हे आपला भाग आपला होतो आहे शूट. आजचीच एक बातमी माझ्या बघण्यात आली, ते म्हणजे केरळमधले केरळ जनसेवा पार्टी नावाचा एक पक्ष, हा अर्थात केरळातही किती लोकांना माहिती होता, संस्थापकांशिवाय कदाचित कोणाला माहितीही नसेल, अशा स्वरूपाची एक पार्टी, KC George हे त्या पक्षाचे नेते, संस्थापक वगैरे म्हणायला हरकत नाही. हे KC George कोण, तर 7 वेळेला हे खासदार म्हणून केरळातून निवडून आलेले आहेत. आणि इंदिरा गांधींच्या कालखंडामध्ये KC George यांनी केरळातल्या काँग्रेसच्या आणि केरळमधल्या राजकारणामध्ये मोठी भूमिका बजावलेली होती. केरळातले ते एक प्रमुख नेते म्हणून जॉर्ज यांच्याकडे बघितलं जायचं आणि इंदिरा गांधींचे विश्वासू, राजीव गांधींचे विश्वासू अशी खरं तर त्यांची ओळख होती. पण गेल्या 10-15 वर्षामध्ये विशेषतः राहुल गांधी आणि नंतर सोनिया गांधी यांच्या राजकारणाला कंटाळून 2 वर्षांपूर्वी हे जॉर्ज बाहेर पडले आणि त्यांनी केरळ जनसेवा पक्ष नावाचा पक्ष स्थापन केला आणि तो त्यांनी आज भाजपमध्ये विलीन केलेला आहे. आता जॉर्ज निवडून येतील का, त्यांना तिकीट दिलं जाईल का वगैरे वगैरे सगळ्या शंका बाजूला ठेवा, पण जेव्हा असा एखादा नेता तो ख्रिश्चन समाजाचा असतो, तो जेव्हा भाजपमध्ये येत असतो तेव्हा कोणत्या दिशेला वारं वाहतंय त्याचंही काही सूचन या निमित्ताने व्हायला हरकत नाही. अर्थात हे एवढ्यापुरतं नाही, साधारण 3 किंवा 4 वर्षांपूर्वी केरळातल्या एका मासिकाने या संदर्भातली म्हणजे सामाजिक बदल म्हणून काही एक विशेष रिपोर्टिंग केलेलं होतं. एक घटना त्यांनी दिली होती, ती पूर्ण घटना सांगत नाही, पण त्यातला क्रक्स असा आहे की केरळमधल्या, दक्षिण केरळमधल्या जिल्ह्यातल्या ख्रिश्चनांच्याच 2 संघटना किंवा 2 फेट्समध्ये मोठ्या प्रमाणावरती संघर्ष होता आणि त्यामुळं त्या गावांमध्ये विशेषतः तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे त्या गावात 1 किलोमीटरचा रस्ताच बांधायचा होता, पण त्याच्यावरून 2 गट हे ख्रिश्चनांचेच एकमेकाच्या विरोधात ठाकले होते. आणि हा प्रश्न पंतप्रधानांकडे गेल्यानंतर पंतप्रधानांनी थेट हस्तक्षेप करत दोनही गटांचं मनोमिलन घडवून आणलं असं सांगणारं ते रिपोर्टिंग होतं. म्हणजे भाजप किती काळापासून हे करतो आहे. पंतप्रधानांच्या पहिल्या कालखंडामध्ये, मोदींच्या पहिल्या कालखंडामध्ये केरळमधून अल्फान्स नावाचा एक ख्रिश्चन समाजाचा नेता राज्यसभेवर आणला गेला. ते अल्फान्स सुद्धा पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यांना भाजपमध्ये आणून नंतर केंद्रात मंत्रिपद दिलं गेलं. आणि त्यांच्याकडे बेसिकली हे टास्क होतं की वेगवेगळे समाज घटक केरळातले हे यांचं भाजपशी काही ना काही प्रमाणात संपर्क वाढवणं, ते बऱ्यापैकी यशस्वी होतंय असं चित्र या सगळ्या कालखंडामध्ये आपल्याला दिसतंय. म्हणजे ते एकटेच अल्फान्सो काम करत होते असं नाही, परंतु एक टोकन हे भाजपने त्याही वेळेला पुढं केलेलं होतं. तर ही it's a continuous process, त्याचं फळ हे आपल्याला आज दिसतं आहे. आता केरळमध्ये भाजपनी मागं मी सांगितलं असं 5 जागा या विशेषतः डोळ्यासमोर ठेवलेल्या आहेत. मग तिथे यशोदास यांचं एक नाव येतं की त्यांना उमेदवारी दिली जाईल, KC चित्रा गायिका ज्या आहेत त्यांना उमेदवारी दिली जाईल, PT उषांचं नाव त्यासाठी पुढे येतंय, ए के अँटनी यांचा मुलगा संजय किंवा संदीप असं त्याचं नाव आहे, तर त्याला उमेदवारी दिली जाईल असंही म्हटलं जातंय. दिलीप हा तिथला मोठा नट आहे, त्याचंही नाव या निमित्ताने चर्चेत येतंय. आता तिथं कोणाला उमेदवारी दिली जाईल वगैरे हा भाग सगळा नंतरचा आहे, परंतु जी नावं पुढं आणली जात आहेत तर ती सुद्धा काहीतरी वेगळं सांगणारी आहेत. आता येशुदास आपल्याला ते उत्कृष्ट गायक किंवा याला गॉड्स व्हॉइस असं म्हटलं जातं, आपल्याला ते माहिती आहे. पण या येशुदासांचा प्रवास सुद्धा ना फार इंटरेस्टिंग आहे. येशुदास खरं तर मूळचे कम्युनिस्ट, ते 60च्या दशकामध्ये तेव्हा रशियाचा दौरा वगैरे पण करून आलेले होते, पण पुढच्या काळामध्ये ते थोडेसे अध्यात्म मार्गाला लागले आणि त्यांचं सगळं जीवन बदलून गेलं. ते मूळचे खरं तर ख्रिश्चन, परंतु संपूर्ण हिंदू जीवनशैली त्यांनी अंगीकारली आणि त्याच पद्धतीनं ते आज तागायत राहत आहेत. म्हणजे ते म्हणतात की I am proud to say that I am Hindu. आता ते बाकी सोडून द्या, पण ते त्या पद्धतीनं राहत आहेत. आणि जगभरचे अय्यप्पा प्रेमी जे आहेत किंवा अय्यप्पा मंदिरं आहेत, तर अय्यप्पाचं एक भजन आहे हरिवरासरन. तर केरळमधल्या सर्व मंदिरांमध्ये अय्यप्पांच्या रात्रीची शेजारती झाल्यानंतर हे हरिवरासरन भजन लागतंच लागतं आणि त्याशिवाय मंदिराचे दारं बंद होत नाहीत. आणि जगभर साधारण अशीच प्रथा आजही, ती परंपरा आजही पाळली जाते. येशुदास गेली कित्येक वर्ष त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक संगीत महोत्सव घेतात. तर त्यातही नुसता संगीत महोत्सव न राहता हिंदू जीवन पद्धती कुठं ना कुठंतरी इन्कल्केट व्हायला पाहिजे अशा स्वरूपाची रचना त्याची असते. आणि कर्नाटकी संगीत हा जो एक भाग आपल्याला माहिती आहे, तर हे जिथं कुठंपर्यंत पोचले तिथं सर्वत्र येशुदास हे एक पूजनीय नाव आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने येशुदास गेली कित्येक वर्ष दरवर्षी उडुपीजवळ मुगांबिका देवीचं एक मंदिर आहे, तर त्या मंदिराला ते आवर्जून भेट देतात, तिथं जाऊन देवीची पूजा अर्चा करतात आणि अर्थात लोक तिथं त्यांना अडवून बसवून त्यांच्याकडून वेगवेगळी भजनं आणि त्यातही हरिवरासन म्हटल्याशिवाय येशुदासना आजही मंदिर सोडता येत नाही, अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, मी जे मगाशी तुम्हाला म्हटलं की अशी काही नावं पुढं आणल्यानंतर फक्त केरळ न राहता म्हणजे कर्नाटक असेल किंवा तमिळनाडू, तमिळनाडूतही येशुदास हे अतिशय वंदनीय नाव आहे. नुसतं चित्रपटसृष्टी नाही तर अन्य समाज घटकांमध्ये सुद्धा चित्रा या सुद्धा दक्षिणेतल्या अशाच सर्वदूर पोचलेल्या गायिका आहेत आणि त्यांचे सुद्धा फॅन फॉलोईंग मोठ्या प्रमाणावरती आहेत. मग शोभना असेल, रेवती असेल, यांचे सुद्धा फॅन फॉलोईंग मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि मामुट्टी हा गेली काही वर्ष हा थोडं इन्क्लिनेशन टू BJP म्हणायला हरकत नाही अशा स्वरूपाच्या कार्यक्रमांमध्ये हा कायम आपल्याला दिसतो आहे. त्याचा आता अभिनेता असलेला मुलगा सलमान डुलकर हाही त्याच वाटेवर दिसतो आहे आणि अर्थात मोहनलाल यांचा मुलगा प्रणव हा सुद्धा राष्ट्रीय विचारांच्या कार्यक्रमांमध्ये किंवा त्या स्वरूपाच्या सगळ्या घटनांमध्ये हा येत असतो. एक छोटी घटना फक्त आठवली म्हणून सांगायला हरकत नाही की येशुदास यांना गुरुवायूरच्या मंदिरात प्रवेश नाकारला गेला आणि ते एक मोठं तिथे त्याच्यावरून वादवादंग झालेले होते. त्यावेळेला विवेकानंद स्मारकाचे माजी अध्यक्ष असलेले पी परमेश्वरन यांनी फार मोठी भूमिका घेतली आणि याच्यासारखा पवित्र माणूस तुम्हाला सापडणार नाही असं सांगून यांना प्रवेश दिलाच गेला पाहिजे असा आग्रह धरला. ते गुरुवायूरच नुसतं नव्हे तर शबरी किंवा अन्य हिंदू मंदिरांमध्ये सुद्धा नंतर यांना प्रवेश मिळत गेला. आणि आता असे येशुदास हे भाजपसाठी का ॲसेट ठरणार नाहीत असा तुम्ही जर विचार केला तर लक्षात येईल की होय, म्हणजे भाजप ज्यांना जवळ करतं आहे, नुसती चित्रपटसृष्टी किंवा मनोरंजन सृष्टी असं न होता वेगवेगळे समाज घटक सुद्धा भाजपबरोबर येतील याची पुरेशी खबरदारी या सगळ्यामध्ये घेतली जाते आहे. आणि त्याचं एक दर्शन जे आहे ते दर्शन हे गुरुवायूरच्या मंदिरात आलेले अभिनेते, पंतप्रधानांना भेटायला आलेले अभिनेते असतील किंवा सुरेश गोपी यांच्या मुलीच्या लग्नाच्या निमित्ताने तिथे जे सगळे, अर्थात सुरेश गोपी हे फार मोठे नट आहेत त्यामुळे त्यांच्या मुलीच्या लग्नाला अर्थात केरळातली सगळी इंडस्ट्री येणार हे अनुस्यूतच आहे. परंतु तिथे सुद्धा पंतप्रधानांना भेटण्यासाठी या सगळ्या कलाकारांची उडालेली झुंबड ही काही वेगळंच सांगते आणि अर्थात भाजप त्याचा वापर करून घेणार हेही स्पष्ट आहे. संस्कृत ही भाषा राष्ट्रभाषा झाली पाहिजे असं येशुदास यांनी भूमिका कायम घेतलेली आहे आणि विविध भारतीच्या एका कार्यक्रमात त्यांनी ती जाहीरपणे मांडलेली होती आणि ते वारंवार करतायत. हीच भूमिका मोहनलाल, मामुट्टी असे काही अभिनेते ही घेऊन पुढे येत आहेत. उरुभंग नावाचं भासाचं जे नाटक आहे तर ते कथकलीच्या फॉर्ममध्ये पण संपूर्ण संस्कृतात हे मोहनलालनी बसवलं आणि ते त्यांनी दिल्लीत सादर केलेलं होतं. सांगायचा या सगळ्यातून मुद्दा एवढाच आहे की हे जे वेगवेगळे घटक आहेत आणि या सगळ्या वेगवेगळ्या समाज घटकांची भूमिका ही राष्ट्रीय विचारांना पोषक कशा स्वरूपाची होईल अशा सगळ्या रचना या भूमिका या अभिनेत्यांच्या किंवा अभिनेत्रींच्या पूर्वी होत्याच. त्याचं सिंक्रोनायझेशन मी जसं मगाशी तुम्हाला म्हणलो असं की हे काँग्रेस किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला करता आलं नाही, त्याचं सिंक्रोनायझेशन करण्याचा सिस्टमॅटिक प्रयत्न भाजपने गेल्या 7 वर्षामध्ये सातत्याने केला आणि त्याचा परिपाक हा आपल्याला पंतप्रधानांच्या ताज्या दौऱ्यात दिसून आलेला आहे. त्यामुळे हा बदल केरळमध्ये भाजपने जे 5 जागांचे लक्ष ठेवले, 5 जागा कदाचित भाजपला यंदा मिळणारही नाहीत, परंतु भाजप हा केरळमधला आणि दक्षिणेतला एक अत्यंत दखलपात्र असा पक्ष या निमित्ताने बनेल यात शंकाच नाही. अर्थात घोडा मैदान लांबही नाही जवळही नाही, पण त्याची उत्सुकता वाढती आहे आणि काय दक्षिणेत घडतं आहे तर त्याचे काही ना काही हिंट्स आपल्याला असावेत म्हणून आम्ही हा सगळा प्रयत्न केलेला आहे. अजूनही काही मुद्दे यात मागं राहिलेले आहेत, ते पुढच्या काळामध्ये आम्ही आपल्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. मित्रांनो, आपल्याला आजचा भाग कसा वाटतो आम्हाला जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.